गेल्या दोनशे तीन दिवसा दोनशे तीन दिवसापासून आलो- आंदोलन करते गजभिये व गायकवाड दलित व महार असल्यामुळे शासन व बँक दुर्लक्ष करतात. गेल्या सात महिन्यापासून महाराष्ट्र ग्रामीण बँक विरोधात धरणं आंदोलन सुरू आहे. आंदोलन करते गायकवाड आणि गजभिये हे गेल्या सात महिन्यापासून दिवाळी, the- Dussehra, Diwali, ऊन, पाऊस, थंडी काही असो, तिथे धरणं आंदोलन करून बसलेले आहेत. परंतु शासन काही दखल घेत नाही आणि ही बँक पूर्णपणे रिझर्व्ह बँकेच्या आदेशाची धज्जियां उडवत आहे, तरी सुद्धा शासन तिथे दुर्लक्ष करत आहे. सर, काय नाव आपलं?
माझं नाव विजय विजय गजबी आहे. मी इथं अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून धरणे आंदोलन सुरू केलं आहे. विषय सरळ आणि साफ साधा साधा विषय आहे आणि माझी जी मागणी आहे, एक तर बँकेनं कबूल करावी किंवा विमा कंपनीनं ते कबूल क- करावी. महाराष्ट्र शासनाच्या विरोध विरोधात आहे आणि भारत सरकारच्या विरोधात आहे की भारत सरकार त्याच्याकडे लक्ष लक्ष देत नाही. सरळ आणि सोपा सोपा विषय आहे की माझ्या लिव्ह इन्कॅशमेंटमधून, म्हणजे रिटायरमेंट बेनिफिट जे असतात, हं, त्या- त्यातून यांनी बँकेने सात लाख रुपये माझे कापून घेतले आहेत. त्याचा काही संबंध नाही आहे. माझी काही माझी काही चूक नसताना हे वरचे जे लोक आहेत, म्हणजे विभागीय कार्यालयातले आणि हेड ऑफिस मधले, यांना वाचवण्यासाठी त्यांनी माझा बळी दिला असं स्पष्ट दिसते आहे. आणि हे मी म्हणत नाही आहे, तर ते बँकेनं जे पत्र दिलं मला माहिती अधिकारामध्ये, ते ते स्वतः सांगते आहे. पत्र पत्र कसं आहे, जसं यांनी दोन हजार बावीस मध्ये मला अंतिम शिक्षा दिली आणि दोन हजार दहा सात दोन हजार चोवीस रोजी मला माहिती अधिकारात जे पत्र दिलं, त्या पत्रामध्ये बँकेनं स्वतः कबूल केलं आहे की तुमची सगळी माहिती मला मिळाली होती, तुमचा सगळा डाटा मेल तुम्हाला मिळाला होता आणि त्या मेलवरूनच यांनी पुढचे डिक्लेरेशन तयार केले. पण अगोदरचे जे डिक्लेरेशन तयार करायचे होते एकतीस जुलैपर्यंतचे, ते त्यांनी केले नाही. आणि आता एक गोष्ट, हे तर झाली गोष्ट पाठवली नाही त्यांनी, डिक्लेरेशन तयार करून पाठवायचे होते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मी पहिल्यांदा एक लाख सत्याहत्तर हजार एकतीस जुलैपर्यंत प्रीमियम पाठवला होता. नंतर वाढीव मुदत झाली होती एक ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट दोन हजार चौदा मध्ये, तो प्रीमियम होता ऐंशी हजार सातशे सहा रुपये. ते मी मुदतपूर्व त्या बँकेला पाठवले होते आरओला आमच्या अकोल्याला. पण त्या अकोलेवाल्यांनी ते पैसे विमा कंपनीला पाठवले नसल्यामुळे मुख्य कार्यालयामार्फत विमा कंपनीने बँकेवर पेनल्टी ठोकले ठोकली होती आणि त्याचा माझ्या शाखेचा काही संबंध नव्हता. विमा कंपनीचं भांडण त्या मुख्य कार्यालयाशी होतं, नोडल बँक म्हणून. अं, आणि त्या भांडणामध्ये माझ्या बँकेचा विषय म्हणून पैसे मी पाठवले, त्यांनी पाठवले नाही आरओनी किंवा एचओनी, त्यात माझा दो माझा काही दोष नाही. मी त्याच्यासाठी इथं सहा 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 साडेसहा महिने झाले, अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस पासून इथं आंदोलन करत आहे. पहिल्यांदा या बँकेचं कार्यालय मुख्यालय जे होतं ते नागपूर दीनदयाल नगरमध्ये होतं. प्रतापनगर पोलीस स्टेशनला आम्ही त्याच्या एक दोन मिटिंगा घेतल्या. त्या मिटिंगमध्ये यांनी कबूल कबूल केलं की तुमच्या तुमच्या मागण्या रास्त आहेत, पण त्याच्यावर अजून निर्णय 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 घेणं जे अपेक्षित आहे ते यांनी काही घेतलं नाही. माझी अशी विनंती आहे की यांनी एकदा ते आमचे निर्णय ऐकून घ्यावं, एखादी चौकशी कमिटी नेमावी आणि आमच्या आमच्या जे आमच्यावर जो अन्याय केला तो ताबडतोब दूर करावा.
दादा, काय सांगा गायकवाड सर की तुम्ही दलित आणि महार असल्या कारणानं बँकेने तुमच्यावर अन्याय केलेला आहे, काय सांगाल?
माझं सत्यच आहे. माझं नाव वसंत लक्ष्मी गायकवाड. मी बँकेमध्ये अडतीस वर्ष सेवा दिली आहे. अडीच वर्ष सेवा दिली असताना मी एक मागासवर्गीय दलित कर्मचारी असल्यामुळे त्या त्या बँकेतील उच्च जातीय लोकांना मी तिथं बसणं त्यांना आवडत नव्हतं. त्याच्यामुळे ते मला नेहमी तिथून बदली करून घेण्याचे प्रकार लावत होते. परंतु मी तिथून बदली करून घेतली नाही म्हणून त्यांनी हाताखालचा कर्मचारी असल्यामुळे मला पद्धतशीर remote control remote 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 control चालणाऱ्या यंत्राप्रमाणे मला पद्धतशीर जसा पाहिजे तसा माझा वापर करून त्यांनी त्यांनी मला अपराध अपराधाच्या प्रकरणात गोवले आणि अपराध प्रकरणात गोवल्यानंतर त्यांनी माझ्यावर इन्क्वायरी लादली. इन्क्वायरी लादल्यानंतर मी जेव्हा आजारी होतो, इन्क्वायरीमध्ये आजारी असताना त्यांनी आरोपाची सत्यता बाहेर येऊ न देता आणि मला माझे माझे निर्दोष साबित करून न देता, मला मा- माझा बचाव करून न देता, नैसर्गिक न्याय तत्वाचे उल्लंघन करून इन्क्वायरी परस्पर एकतर्फी चौकशी अधिकारी यांनी संपून टाकली. आणि त्याच्यानंतर मला कायदेशीर नसलेला, न्यायता नसलेला, योग्यता नसलेला, तार्किक नसलेला सेवा समाप्ती आदेश दिला तो आणि तो आदेश मला माझ्या सेवेतील कोणतेही लाभ मिळणार नाही असा आदेश त्यांनी मला दिला. त्यानंतर मी अपील केली. अपील अधिकाऱ्यांनी तोच आदेश कायम ठेवून अपील अधिकाऱ्याचे अपील अधिकारी अपील अधिकाऱ्याचा गैरवापर करून त्यांनी कागदपत्र कागदपत्राची पडताळणी पडताळणी न करता कागदपत्र कायदेशीर कागदपत्र कागदपत्राच्या आधारे मला निर्णय न देता बँकेच्या सेवा सेवा विनिमयाचा गैरवापर करून आणि अनुशासन अधिकारी पदाचा गैरवापर करून त्यांनी मला तो आदेश पारित तो अनुशासन अधिकाऱ्यांनी दिला आदेश कायम ठेवला. त्यानंतर मी बँकेला आणि माझी सेवा हडप केली. त्यानंतर माझी सेवा हडप केल्यामुळे मी बँकेला संपूर्ण सत्य वस्तुस्थिती दर्शवणारे अनेक कायदेशीर कागदपत्री सबळ पुरावे सादर केलेले आहेत.
जे की ज्यामध्ये माझे संपूर्ण लाभ मिळण्याची क्षमता असलेले, माझे संपूर्ण नुकसान भरपाई मिळण्याची क्षमता असलेले हे संपूर्ण कागदपत्र मी बँकेला सादर केले. तरी ते सादर करून आज अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस पासून सात महिने जवळपास झाले मी इथं संविधान चौकात ऊन, वादळ, मुसळधार पावसात, थंडीत उपोषणाला बसलो आहे. त्या दरम्यान त्या माझ्या डोळ्याला अंधारी येऊन मी चक्कर येऊन पडल्यामुळे माझ्या डोक्याला, हाताला, दोन्ही हाताला गं गंभीर दुखा दुखापत होऊन माझ्या उजव्या हाताचे ऑपरेशन झालेलं आहे. त्या मेजर ऑपरेशनच्या शारीरिक वेदनेने तळपळत मी तो उपोषणाला बसलेला आहो. तरी देखील बँकेने उपोषण उपोषणाची दखल दखल घेतली नाही.
आता पुढचं पाऊल काय मग? आता पुढचं पाऊल काय?
मा बँकेने जर आता आमच्या उपोषणात दखल घेतली नाही, आमच्या उपोषणाला दोनशे तीन दिवस तीन दिवस पूर्ण झालेले आहे आणि त्याच्यामुळे आम्ही कंटाळलेलो आहे. आणि त्यामुळे आता जर बँकेने जर आमच्या उपोषणाची दखल घेतली नाही तर आम्हाला बँकेने आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करत असल्यामुळे आत्महत्या करण्याची परवानगी द्यावी. बँक आमच्या जीविताची करत आहे हे आम्हाला स्पष्ट दिसते आहे.
बरोबर आहे. नाही, पण आता हे बँक जे आहे रिझर्व्ह बँकेच्या आदेशाचे पालनही करत नाही.
बँक बँकेचा आदेश पालन करत नाही, अधिकाराचं पालन करत नाहीत, कायद्याचं पालन करत नाहीत, मनमानीपणे मनमानीपणे कार्य करतात हे स्पष्ट दिसते आहे. तर जेव्हा की लोकशाही न्याय पद्धतीनुसार उपोषण करणं न्याय मिळण्याचा कायदेशीर मार्ग आहे, त्याच्यामुळे बँकेनं त्याच्यामध्ये दखल घ्यायला पाहिजे आणि आमचे काय म्हणणं आहे याचा कमिटी नेवायला पाहिजे. त्या कमिटी कमिटीनुसार आमचे पुराव्यासहित, कायदेशीर पुराव्यासहित आम्हाला निर्णय द्यायला पाहिजे. हे आमची रास्त मागणी आहे आणि आमचे सगळे न्याय न्याय हक्काचे रास्त मागणी आहे. आम्ही काही बँकेला काही कर्ज मागत नाही, आम्ही आमचा न्याय न्याय हक्काचे न्याय मागणी मागतो आणि तो आमचा अधिकार आहे, कायदेशीर अधिकार आहे.
चला, धन्यवाद.